अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
वर्ष झालं ज्याप्रमाणे आम्ही आमचा परिवार करतो की समाजाच्या उपयोगाला पडणारे कार्यक्रम, मग त्यामध्ये अन्नदान असेल, शालेय विद्यार्थ्याला साहित्य वाटप असेल, शालेय विद्यार्थ्याला खाऊ वाटप असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल. पुन्हा यावर्षी नवीन एक उपक्रम आम्ही शालेय विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा आणि महिलांसाठी आरोग्य शिबिरे वाढदिवसाच्या निमित्त घेण्याचे भरवण्याचे ठरलेले.
नुकतेच माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी देखील प्रशांत मालकांवर टीका केली आहे की तुम्ही वाढदिवस साजरा करता पण लोक कुठं आणता, असं त्यांचं वक्तव्य आहे. एक पांडुरंग परिवाराची काय संस्कृती आहे आणि तुम्ही ज्येष्ठ नेते म्हणून काय सांगू शकता?
हो का, पांडुरंग परिवाराची संस्कृती आणि कार्यकर्त्याला एक आचारसंहिता घालून दिलेली आहे आणि त्या संस्कृतीच्या आणि आचारसंहितेच्या बाहेर आमचा कार्यकर्ता कधीच जात नाही. आता आमच्या कार्यकर्त्याला काय होतं आहे, एखादी गोष्ट काय करायची आहे ती नेत्यानं सांगितल्याशिवाय किंवा पार्टीचा आदेश आल्याशिवाय आमचा कार्यकर्त्याला करायची सवय नाही. त्यामुळं काय होतं थोडंसं, आता या वेळेला मात्र आम्ही त्यात बदल करून कार्यकर्त्यांना थोडी मोकळीक दिली आहे किंवा तुमच्या तरुणाच्या दृष्टीनं वाढदिवस साजरा करताना थोडा जल्लोषात होणार साजरा. आता आम्ही सिनियर लोक आहे म्हटल्यानंतर समाजाच्या उपयोगाचे कार्यक्रम घेणार, पण तरुणाचे सुद्धा कार्यक्रम यावर्षी घेण्याच्या दृष्टीनं आम्ही तसं नियोजन केलेलं आहे. आणि जे कोणी आमदार साहेब कोण म्हणले की माणसं कुठनं आणणार, माणसं कुठनं आणणार, माणसं आहेत का नाही पांडुरंग परिवाराकडं, याचं उत्तर योग्य वेळी आपणाला दिलं जाईल. एवढंच सांगू इच्छितो या टायमाला आम्ही फक्त या वेळेला की आम्ही भाड्याने JCB लावून वाढदिवस साजरा करणारा आमच्या परिवाराची संस्कृती नाही. जो कार्यकर्ता मनापासून त्याच्या स्वतःच्या खर्चानं करल तोच फक्त वाढदिवस, त्याच खर्चावर आमचा नेत्याचा वाढदिवस साजरा आम्ही करतो.
मी आता आमदार आहे काय, ते जनतेतनं कधीच आमदार होऊ शकत नाही असं देखील त्यांचं
त्याचं काय उत्तर दिलं आता?
त्यामुळे काय वाटतं येणाऱ्या काळात
नाही नाही, आज त्याचं बोलून उपयोग नाही. अजून विधानसभेला 4 वर्ष टाईम आहे, त्यामुळं आज त्या गोष्टीचं उत्तर देणं मला काय संयुक्तिक वाटत नाही. ज्या त्या वेळेला काळाला बघू आपण कुणाकडे लोक आहेत. 100% दिसल, 100% दिसल.
आमदार अभिजित पाटलांचा काय सांगू शकता?
खरं तर आत्ताच आमचे आदरणीय दादा असतील, आदरणीय प्रशांत भाई असतील, याच्यावरती बराच त्यांनी उहापोह केला आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की 2021च्या पोटनिवडणुकीपासून 2025पर्यंत 4 वेळा पक्ष बदलणाऱ्यांनी परिचारकांवरती बोलणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. आपला इतिहास काढायचा झाला तर खूप मोठा इतिहास आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं रात्री बेरात्री आपण कुठं जात होता, कुठं तुम्हाला बोलवलं जात होतं, पोलिटिशियनला कधी बोलवलं, ह्या अनेक गोष्टीचा उहापोह येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे केला जाईल. राहिला विषय आदरणीय परिचारक कुटुंबाचा, हे गेले 50 वर्ष हे राजकारणात आहे. सत्ता ही सेवेसाठी असते, ते एक साधन आहे.
आणि ह्या साधनाचा उपयोग गेल्या 30-35 वर्षामध्ये परिचारक कुटुंबाने केल्यामुळंच खऱ्या अर्थाने या तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला आहे. मला आपल्या माध्यमातून जो कोणी आमदार टीका करतात त्यांना एवढंच सांगायचं आहे की आपण झोपताना गेल्या 8 वर्षाचा 10 वर्षाचा इतिहास बघावा. आपण कुणाशी आणि कुठल्या पक्षाशी कधी प्रामाणिकपणे कुठलं काम केलं का तो त्याचा तपास घ्यावा. या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये देवेंद्र साहेब आहेत आणि या जिल्ह्यामध्ये शैलेंद्र उर्फ प्रशांत परिचारक साहेब आहेत. भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीनं परिचारकांच्या पाठीमागं आहे, आमच्या सर्व पांडुरंग परिवाराच्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आहे. त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही. गेल्या एका वर्षामध्ये 1 रुपयाचा तर निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं खर्च केला का, काम केलं का, तेवढं उत्तर या ठिकाणी जनतेला द्यावं. परिचारकांना बोलण्या इतपत आपण एवढे मोठे झालेले नाहीत, एवढंच आपल्या या माध्यमातून मी आपल्याला बोलू इच्छितो.